तुम्हालाही असंच वाटतं का की फक्त साखर खाल्ल्यामुळे डायबेटिस होतो? मग अशी काही लोक जे ऑलरेडी नो शुगर डाएटवर आहे तरीही त्यांना डायबेटिस होतो, त्याचं कारण काय? डायबेटिस होण्यामागचं कारण साखरेचं प्रमाण तुमच्या आहारात अधिक असणं नक्कीच नाही. डायबेटिसचं कारण, सगळ्यात महत्त्वाचं आणि मूळ कारण आहे इन्सुलिन रेझिस्टन्स. आपल्या शरीरात पँक्रियाज नावाच्या एका अवयवाकडून, त्यात असणाऱ्या बिटा सेल्सकडून इन्सुलिन नावाचा एक हार्मोन सिक्रेट होत असतो. हे हार्मोन काय करतं? इन्सुलिन नावाचा हा हार्मोन तुमच्या ब्लडमध्ये असलेल्या ग्लुकोजला पेशींपर्यंत घेऊन जाण्याचं काम करतं, बरोबर? परंतु जर का तुम्ही हेवी डाएट घेत असणार, व्यायामाचा अभाव असेल, झोपेची वेळ योग्य नसेल, पूर्ण झोप मिळत नसेल, त्याचबरोबर ताणतणाव असेल, तर अशा सर्व कारणांमुळे काय होतं, तुमचं शरीर त्या इन्सुलिनला त्याचं काम योग्य पद्धतीने करू देत नाही. आता इन्सुलिन तुमच्या शरीरात आहे पण त्याचा वापर तुमच्या शरीराला योग्य पद्धतीने करवून घेता येत नाहीये. त्यामुळे काय होतं, तुमचे जे ग्लुकोज आहेत ते तुमच्या पेशींपर्यंत जात नाही आणि मग काय, ते ग्लुकोज तुमच्या रक्तातच साचतं आणि या पद्धतीने वाढते तुमची ब्लड शुगर लेवल, राईट? आता डायबेटिस डायग्नोज झाला आणि तुम्ही मेडिसिन स्टार्ट केले. मेडिसिन स्टार्ट केल्याबरोबर तुम्ही डाएट प्लॅनही स्टार्ट केला, प्रॉपर अगदी नो शुगर डाएट डायबेटिस लक्षात आल्याबरोबर सुरूही केला. यावेळेस काय होणार, तुम्ही साखर बंद केलेली आहे पण लाईफस्टाईल ही तशीच ठेवलेली आहे. मग त्यात ताणतणाव असेल, झोपेची सवयी व्यवस्थित नसतील, व्यायामाचा अभाव असेल, असे अनेक तुमच्या लाईफस्टाईलमधले जे चुकीच्या गोष्टी तुम्ही आतापर्यंत करत आलेले ते तशाच ठेवल्या आणि त्याबरोबर फक्त डाएट काही करण्यात करायचा त्यासाठी तुम्ही फक्त नो शुगर डाएट स्टार्ट केला आणि सोबत तुमच्या मेडिसिन चालू आहेत. अशा वेळेस तुमचा डायबेटिस हा तात्पुरत्या लेवलला कंट्रोलमध्ये येणार, परंतु पुढे जाऊन जाऊन तुम्हाला एक एक टॅबलेट ही वाढत जाणार. हा डायबिटीसचा क्युअर होऊ शकत नाही, तर हे तात्पुरत्या स्वरूपात तुमच्या डायबिटीसला तुम्ही फक्त मॅनेज केलेलं आहे. आणि म्हणूनच डायबिटीस मॅनेजमेंट ही फक्त तुमचा डाएट प्लॅन आणि मेडिसिन नसून तर त्याबरोबर लाईफस्टाईल चेंजेस सुद्धा आहे. आणि म्हणूनच जर का तुमची शुगर लॉंग टर्म तुम्हाला चेंज करायची असेल, ती नॉर्मलला आणायची असेल, तर त्यासाठी डाएट प्लॅन आणि मेडिसिन स्टार्ट करणं हे एक पाऊल आहे, परंतु त्यावरचा उपाय आहे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स. जसं की आम्ही डॉक्टर्स म्हणतोच, prevention is always and always better than cure. तसंच जर का डायबेटिस झाल्यावर काय उपाययोजना कराव्या त्याऐवजी आजच तुम्ही डायबिटीससाठी काय काळजी घेऊ घेऊ शकतात हे जाणून घ्यायचं असेल, असे काय लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स तुम्ही करून घेऊ शकतात हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करा इन्सुलिन, मी तुम्हाला पाठवेन अशा पाच लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स जे तुम्हाला डायबिटीसपासून दूर ठेवतील. Thank you.